मित्रांनो, ज्याच्या घरामध्ये लहान मुलगा, लहान मुलगी, लहान बाळ असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. ज्याच्या घरामध्ये नसेल त्यांनी हा व्हिडिओ कृपया करून शेअर करा. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण काय करतो, कधी कधी लहान मुलं एखाद्या अंगणामध्ये, घरामध्ये, रूममध्ये खेळत असताना आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. आपल्याला वाटतं ते खेळतात, पण ते काहीतरी वेगळेच उद्योगधंदे करत बसतात. आता बघा, हा मुलगा, त्याला किती वेदना होतात. आता कमी जास्त काही झालं असतं तर जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला असता. या ठिकाणी मुलगा खेळत असताना घरातील एक भांडं त्याने खेळता खेळता मजाक मजाकमध्ये डोक्यामध्ये घातलं आणि अचानक एवढं ते डोक्यामध्ये जाऊन फसलं मित्रांनो, तर त्याला हॉस्पिटल रेस्क्यू टीम करून ते भांडं काढण्यासाठी अतिशय प्रयत्न चालू आहे. त्याला खूप त्रास होतो, खूप वेदना होऊन राहिलेल्या आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस लहान मुलं काय करतात घरामध्ये, प्रत्येक आईचं, बापाचं, आजोबा आजीचं लक्ष असलं पाहिजे. आपल्याला वाटतं याच्यासोबत खेळतो तो, त्याच्यासोबत खेळतो. कधी कधी अचानक आपण किस्से बघितले, घराच्या गॅलरीमधून मुलगा पडला, रस्त्यावर गाडीने टोकर मारली किंवा गाडीने उडवलं, असे अनेक प्रकार आपण आतापर्यंत बघत आलेलो आहे. त्यामुळे पूर्णपणे लहान मुलावर लक्ष देत राहा, कारण कधी कधी कोणता दिवस कसा येईन सांगता येत नाही. आता ते लहान मुलं आहे, त्यांना काही समजत नाही आपण काय करून राहिलो, याच्यापासून काय फायदा होणार आहे, काय नुकसान होणार आहे, हे त्यांना काहीही समजत नाही आहे. आता तुम्हीच बघा किती त्या डॉक्टरला किती तो त्रास होऊन राहिला काढत असताना आणि त्या मुलाला किती त्रास होत असेल आतल्या आत त्याच्या डोक्यामध्ये ते आवाजानं किती रडून राहिला तो बघा, किती मनाला असा हळवा करणारा हा प्रसंग आले. पण सुदैवाने ईश्वराच्या कृपेने जीवितहानी काही झाली नाही काही, पण कमी जास्त जर काही झालं असतं तर विचार करण्याची गोष्ट आहे फक्त मनामध्ये किती अवघड प्रसंग घडला असता. एक हसतं खेळतं आपल्यासोबत राबणारं, अंगावर खेळणारं मूल बाळ कमी जास्त काही झालं असतं तर त्याला आपल्याला खूप काही मोठं नुकसान सहन करावं लागलं असतं. आता देवाच्या आशीर्वादाने तसं काही प्रकार घडलेला नाही. त्याच्यामुळं घरामध्ये लहान मुलगा असन त्याच्यामध्ये त्याच्यावर प्रॉपर लक्ष ठेवायला पाहिजे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ म्हणून बघू नका, याच्यामधून काहीतरी शिका.
नहीं तो इधर से ऊपर से ठंडा जो है अंदर.
जे गावामध्ये काही लहान मुलं एकटे एखाद्या कोपऱ्यात, शाळेमध्ये, प्रांगणात खेळत असतात त्यांच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे. कारण काही मुलं बॉल गेला की नाल्यामध्ये जातात बॉल काढण्यासाठी, अचानक तिथं काही असू शकतं, साप वगैरे जनावर. एखाद्या आपण बघितलेले व्हिडिओ बघा की काही ठिकाणी कुत्र्याने लहान मुलावर हल्ला केला, तर हे फक्त निष्काळजीपणाचं लक्षण होतं. म्हणजे जाणून बुजून कोणताही माणूस करत नाही आहे. आपल्याला वाटतं आपल्याच गल्लीमध्ये खेळतात, पण कधी एखादा बाहेरून पिसाळलेला कुत्रा येतो, एखाद्या वेळेस एखादी गाडी जोरात येते, काही सांगता येत नाही ना, कारण यांना समजत नाही की मागं पळायचं का पुढं पळायचं. हे ज्या दिशेने पळतात त्या दिशेने पळत असतात. खूप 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 वेदनादायक हा प्रसंग आहे, खूप वेदनादायक प्रसंग हा. याच्यातून खूप काही शिकायला भेटतं.
मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण शांततेत बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा. जे जे लहान मुलं असेल त्यांना हा व्हिडिओ त्यांना तिथपर्यंत पोहोचला पाहिजेत. आपल्या घरातील लहान मुलं असेल तर त्यांना हा व्हिडिओ दाखवा, त्यांना सांगा की कोणती वस्तू कोणतीही काही घ्यायची नाही. आता काही खेड्यापाड्यामध्ये काही मुलं नाकामध्ये लसूणच घालतात, काहीही करतात ना, ते मुलं ते काय असतं त्यांना काही माहीत नसतं, फायदा काय असतो, नुकसान काय असतं, याच्यापासून हानी काय असते, याच्यापासून वेदना काय असतात, याच्यापासून लाभ काय असतो, याच्यापासून तोटा काय असतो, हे त्यांना समजत नाही. खूप खूप काही प्रसंग आपण आतापर्यंत पाहत आलेलो आहे. मग त्याच्यामुळं इथून पुढं असा काही प्रसंग घडणार नाही याची आपण पूर्णपणे काळजी घ्यायला पाहिजे. असं होता कामा नये, कोणासोबत होता कामा नये. आता तुमच्यासमोर एखादा किस्सा, लहान मुलगा एखादा गलीत खेळत असेल, काही करत असेल, तुम्हाला वाटत असेल हा चुकीचं करतो, ते त्याला सांगा, घरी पाठवा, त्याच्या घरच्याला सांगा. कारण प्रत्येक अशा गोष्टी खूप आता आजकाल खूप वाढत चाललेल्या आहे. शाळेमध्ये पण काही वेळेस काही गोष्टी घडतात. खूप बघा मित्रांनो, खूप खूप त्रास होतोय त्याला, कारण रेस्क्यू टीमला पण काढण्यासाठी नाही का खूप काही करावं लागत आहे. आत मुलगा रडतोय, खूप भयानक बिकट प्रसंग आहे. पण या प्रसंगातून त्या मुलाला काही झालेलं नाही याचाच खूप मनाला आनंद वाटतो. ईश्वराने त्याला काही केलेलं नाही. तुम्ही बघा मित्रांनो, खूप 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 व्हिडिओ बघून अक्षरशः अंगावर काटा आलेला आहे. खूप रडतोय मुलगा, कारण त्याला त्रास होत असेल ना. डॉक्टरांची पण मेहनत चालू आहे. त्या डॉक्टरांनी त्यांनाही पण सलाम करतो. त्यांच्या अतिशय योग्य वेळी येऊन योग्य उपचार केल्याबद्दल, योग्य ती कारवाई केल्याबद्दल, त्या मुलाचं म्हणजे सांगायचं म्हणजे प्राण वाचल्याबद्दल त्या सर्व टीमचं, त्या सर्व डॉक्टरांचं मनापासून आभार मानतो. मनापासून त्यांचं हृदयाच्या अंतर्गाभाऱ्यातून पुनश्च एकदा आभार मानतो. कारण खूप प्रसंग, खूप कठीण प्रसंग आहे. तुम्हीच बघा मित्रांनो, किती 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 वेदनादायक आहे, किती किती बिकट परिस्थिती आहे. कारण एखादा दुसरी वस्तू एखादी फसलेली असते ते वेगळा विषय, तिथं डायरेक्ट एक लहान मुलगा आहे. आता त्याला तुम्ही कितीही सांगा शांत बस शांत बस, तो पण तो त्याला तो तेवढा त्रास होऊन राहिला ना, आणि त्याला नाही समजून राहिलं ना काय होऊन राहिलं काय नाही. फार फार त्या सर्व टीमचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. त्यांनी त्वरित वेळेची दक्षता घेऊन वेळेत येऊन सगळं काही योग्यरीत्याने एकदम शांततेत, एकदम मुलालाही काहीही त्रास न होता एकदम काम चालू आहे.
याच्यानंतर अशा कुठेही प्रसंग महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये घडू नये. पण मित्रांनो, लहान मुलं खेळत असताना त्यांच्यावर लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे, कारण त्यांना माहिती नाही ना. त्यांनी त्या लहान मुलांनी आपलं खेळता खेळता डोक्यामध्ये ते भांडं टाकलं, त्याला थोडं माहिती आता ते निघणार आहे का नाही निघणार. मित्रांनो, फार कष्टाने, फार मेहनतीने डॉक्टर लोकांचं काम चालू आहे, कारण ते भांडं त्याच्या डोक्यामधून तर काढायचंच आहे, पण त्या मुलालाही काही विजा न होता, त्यालाही काही त्रास न होता याची पूर्णपणे पूर्ण काळजी, पूर्ण दक्षता डॉक्टर लोक, त्यांची टीम अतिशय तनमनधनाने घेऊन राहिले. ती रेस्क्यू टीमचं, पूर्ण रेस्क्यू टीमचं मी मनापासून आभार मानतो. खूप बिकट प्रसंग होता. प्रसंग तुमच्या समोर आहे, डोळ्यासमोर. अतिशय शांतपणे काम चालू आहे, कारण कटर मशीतून जर थोडंसंही हात कमी जास्त झाला, थोडीशी नजर हटी दुर्घटना घटी, असा प्रसंग निर्माण झालेला आहे. नजर हटी दुर्घटना घटी एवढा बिकट कठीण प्रसंग डॉक्टर लोकांच्या समोर निर्माण झालेला आहे, पण त्या प्रसंगातून शांतपणे एकदम आरामात मुलाला सही सलामत काढण्याचा पूर्णपणे प्रयत्न चालू आहे. एकदम त्या मित्रांनो, त्या डॉक्टर लोकांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण न मुलाला काही विजा न होता एकदम शांततेत परफेक्ट काम चालू आहे. मित्रांनो, हा प्रसंग पुन्हा एक कधीच घडू नये, कोणासोबतच घडू नये. मित्रांनो, खूप खूप अफाट तनमनधनाने, खूप अफाट मेहनतीने शेवटी आपल्या सर्व टीमला मित्रांनो, डॉक्टरांना, त्या सर्व रेस्क्यू टीमला, सर्व टीमला मित्रांनो, सर्व मित्रांनो, शेवटी यश आलेलं आहे. ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. शेवटी सगळ्या टीमला यश आलेलं आहे. पुन्हा एकदा डॉक्टर लोकांचं अभिनंदन, अभिनंदन.